व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हे रक्षाबंधनच्या दिवशीचा व्हिडिओ. आधीचा व्हिडिओ पाहिला असेल तर तुमच्या लक्षात आला असेल की लाल ड्रेसचा जो व्हिडिओ होता वन पीस धनश्रीसाठी शिवलेला, ते दोघी नंदे ननंदबाईसाठी शिवले होते. पण गडबड ही झाली, त्या दिवशीचा जो शूट केला आहे एका दोन क्लिप माझ्याकडून डिलीट झाले. हे कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितले, कालचे व्हिडिओ पहा तर तुमच्या लक्षात येईल. हे कनेक्ट आहेत कंटिन्यू व्हिडिओ. तर बघूया ड्रेस पाहून काय बोलतात ननंदबाई.
अरे वा,
रिप्लाय ಕೊಡೋದು ನಾ ಅದಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದ ಇಲ್ಲಿಗೆ ಬರ್ತಿತ್ತಿಲ್ಲ ನಾ ಇಟ್ಟು ಗಾಯ ಮಾಡಿ.
कसला कसला रिप्लाय द्यायचा आहे ड्रेसचा?
हा. तुमचं चॉकलेट राहिला.
या बा, मला चॉकलेट खायची.
ನೇ ಅದು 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 ಮನ್ಯಾಗ ಅರೆ ಮನ್ಯಾಗ
तुला बरोबर नाप माप सापडला माझा. हा मागचा पुढचा, मागचा पुढचा कोणता?
ಅದು ಅದು ಹಿಂದ.
हा,
हे मागचं हे पुढे.
ಹಾಂ, हे पुढे ಉಟ್ಕೋರಿ.
छान आहे, नाही घालणार ना. मला आवडतात म्हणून फ्रॉक.
ಈಗ ಉಟ್ಕೊಂಡು ಬರಲ್ಲ. ಹಾಂ ಹಾಂ.
आता लगेच थांब, आता लगेच थांब जरा, शिरा खाऊन घालते ना.
शिरा केला होता आणि नमकीन आणलं होतं. मस्तपैकी नाश्ता झाला रेखाकडे आणि त्यानंतर आलो सुनीताकडे. ह्या आहेत दुसऱ्या ननंदबाई, ज्या कॅमेरा फेस नाही आहेत, माझ्या व्हिडिओमध्ये जास्त दिसत नाही आहेत त्या बिलकुल, पण खूप छान आहेत स्वभावाने. सरांच्या मानलेल्या दोघीही बहिणी आहेत आणि सकाळ सकाळी ज्या गावाकडे बहिणी राहतात त्यांच्याशी बोलणं झालं, त्यांनी सांगितलं राखी हे केलं आहे तर मुलींकडून बांधून घे, कारण खूप लांब पडतं. तर अक्का पण खूप खुश होत्या. आणि सुनीता अक्कांचं शॉप आहे छोटंसं तिथं, त्यामुळे त्या खूप बिझी असतात. नाहीतर आम्ही संध्याकाळी जातो, मस्तपैकी जेवणाचा बेत असतो दरवर्षी, नाहीतर त्या येतात. पण ह्या वर्षी मला आश्रमात जायचं होतं, त्यामुळं माझी गडबड होती. फक्त त्यांना तो ड्रेस दिला आणि त्या मलाही ओवाळतात, मलाही राखी बांधतात. ती एक पद्धत आहे, आमच्याकडे नाही आहे, पण त्या करतात, तर मी क हे करून घेते. ऑलरेडी हे काय काय होते मिठाईमध्ये, काजूकतरी होती, मी खाल्ली होती, परत खाल्ली. आणि एवढं करून शूट करायला कावेरीच्या हातात दिलं होतं, म्हणजे ननंदबाईच्या मुलगी दोन नंबरची भाची, पण तिला काय जमत नव्हतं फोटो काढायचं, हे काढायचं, उलट सुलट कसं तरी काय ना काढायला काढलं. पण त्यांना खूप दोघींना ड्रेसेस आवडले. त्यानंतर धावत धावत दहा सत्तावन्नची गाडी पकडली मी. आणि हे तुम्ही हे पालघरला आहे, कारण ट्रेनमध्ये मोबाईल काढूच शकले नव्हते, पायरीवरती पण नाही, गरजच नाही पडत एवढं असं प्रचंड गर्दी होती की त्याच्यात मी आपोआप चालत आले, मला चालायची पण गरज नाही पडली. तर अशा पद्धतीने मी पालघरला पोहोचले.
आई शपथ, अशी गर्दी आहे लोकलला, म्हणजे चालायची गरज नाही पडली प्लॅटफॉर्मवरून. असे धक्का देत होते सगळे. आपोआप त्या गर्दीत खाली उतरले. लोकल भेटली. मी चालले आश्रमात. कुठे जाणार आहे कुठे जाणार आहे सांगत होते ना, तर तिथे सगळं सोबत घेतलं आहे बरंचसं सामान.
ॲक्च्युली अकरापर्यंत इथे येते बोललेली मी मॅडमला, पण मला उशीर झाला थोडासा. म्हणजे अकरा वाजून दोन मिनिट, मी दहा दहाची गाडी पकडणार होते, पण घरी सगळं आवरून करून यायला मला खूप उशीर झाला. चालेल, चला आता लवकर जाऊ. मी आले आनंद आश्रमात, सगळे वाट बघतायत, लेट झाला आहे मला. घरला ट्रेननी उतरले की तिथे सातपाटीचे रिक्षा भेटतात आणि हा इथं उतरतात चुनाभट्टी. हा इथून एवढा रस्ता आहे. नेहमी गाडी किंवा बाईकवर येते, रिक्षाने खूप कमी वेळ आले मी. सलीम मॅडम, नीरज किंवा वैभव सर कोणी कोणी ना कोणी सोडतं. सोडताना चारदा ऐकवतात, गाडी येत नाही तुला, गाडी येत नाही तुला. आता गाडी शिकणार आहे. मला ह्या गोष्टीची आता खंत वाटते. गाडी असते तर माझ्या मी भर्रकन उडून आले असते. चला, आ हा साप दर्शन दिलं मला नागोबाने आज. लांबून तुम्हाला दिसला नसेल. चालू आहे कार्यक्रम, दहा वाजता चालू होणार होता. हे आश्रम आहे, तिकडं मंदिर आहे आणि मला वाटतं भाऊ बोलतायत.
पुढे मागे आहे पण आहे खरे. पण एवढेच का आपल्याला यातना कमी व्हावं, सगळ्यांनी मिळून, म्हणजे मराठीत काय सांगतात त्यांना, हा. आणि कधी कधी कसं असते का लहान लहानची गोष्टीसाठी मनात, फॉर एक्झाम्पल सांगतो, तुम्ही कोणी पर्सनल घेऊ नका, काहीतरी सांगितलं, अरे ह्या हिला ॲपल मोठं मिळालं, मला लहान मिळालं.
मी पण आहे त्याच्यात.
उलट असं विचार करायचे, बरं झालं तिला मोठं मिळालं, माझीच बहीण आहे, तिला मोठं मिळालं तर बरं आहे असं. म्हणजे कोणावर मी बोट नाही दाखवत, पण एक्झाम्पल सांगतो.
<laughs>
सुरेखा मॅडम,
थोडं लेट झालं मला.
फोटोग्राफर आली, व्हिडिओ आज रक्षाबंधनचा आपला आणि तो
<laughs>
माझी टाइम चेक एक स्टोरी टेल
रक्षाबंधन झाला. धमाल चालले, आधी तरी यायचं.
चालेल चालेल.
आज सरांच्या स्टोरीचा मूड आहे, मी थांबवलं कारण आम्हाला अजून खूप घाई आहे.
परत दुसरीदा कधीतरी बोलूया.
दुसऱ्यांदा कधीतरीच मूड येतो, नाही तर मग तिथे बसून जातात, पळून जातात.
नाही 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 नाही, पण असंही एक मिनिट, बायका बोलू देत नाहीत ना, माझ्या नवऱ्याची तक्रार आहे.
हा, हे हे फॅक्ट आहे, फॅक्ट आहे, फॅक्ट आहे.
<laughs>
रक्षाबंधनच्या शुभेच्छा सर्वांना
सगळ्यांना सगळ्यांना सगळ्यांना
आणि आश्रम परिवारातर्फे भरपूर आशीर्वाद सुरेखा तुझ्या तुझ्या सर्व फॅन्सला आणि तुझ्या तुझ्या परिवाराला सगळ्यांना, आणि तुझा व्यवसाय असंच पुढे जाऊ दे.
thank you.
अजून ती आज आली आहे का तुम्हाला काय नवीन अजून एखादा ड्रेस करून द्यायचा सगळ्यांना? तो गाऊन झालाय, अजून काय करायचंय तुम्ही सांगा, बाकी मटेरियल मी आणून देते, ती पण आणेल असं आहे, पण काय तुम्हाला पाहिजे डिझाईन तुम्ही सांगा.
ह्याच्यापेक्षा मोठं प्रेम काय आहे?
एवढं मोठं एवढं प्रेम हे सोपं नाही आहे.
हेच मोठं प्रेम आहे.
एवढ्यांचे कपडे वेगळ्या साईजचे तिने सगळ्यांना गाऊन करून दिले ऑलरेडी, हे असेच तिने सगळ्यांना करून दिले आणि आज काहीतरी अजून नवीन करायचं आहे.
त्या सगळ्या म्हाताऱ्या कुठे जाणार आहेत काय माहिती.
नाही नाही नाही
डिझायनर वेअर घाल.
ते कोण म्हातारा नाही मिळत.
नाही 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 काय झालं म्हणजे मला बरेच व्हिडिओ आले ना, बोलतात पाच सहा घालून झाले, तुम्ही नाही व्हिडिओ पाठवलं, लोकांनी पाठवलं मला.
जरा जोरात बोला.
म्हणले नाही आता दुसरे ड्रेसेस बघायला भेटतील तुम्हाला.
तर आता फक्त ह्या वेळेला सगळ्या आजोबांना काहीतरी करून दे.
हा,
काय हवं विचारा.
ती बिचारे काय बोलत नाही आता काय.
नाही नाही करू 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 नाही नाही जे पाहिजे ते तुम्ही फक्त सांगा.
त्या मी पण तुझा आजोबा आहे.
Thank you. सुरेखाला भरपूर आशीर्वाद द्या, असंच ती प्रेम करत राहा.
Yes, all the best, all the best.
तिचे मिस्टर पण शाई, ते पण इतके शांत आणि इतके सपोर्टिव्ह आहे तिला. खूप मोठे ऑफिसर आहे, अधिकारी आहे अटॉमिक पॉवरमध्ये, पण तरी अगदी डाऊन टू अर्थ आपण म्हणतो, पाय जमिनीवर आहे आणि तिला भरपूर सपोर्ट आहे. तिच्या घरात तुम्ही बघाल तर सगळं मटेरियल आहे, तेवढा पसारा आहे, पण कधी चेहऱ्यावर कोणाचाही एक आठी येत नाही.
ह्यानंतरचा खूप मोठा असा कार्यक्रम झाला, म्हणजे छोटा मोठा काहीतरी असं रक्षाबंधनचा. तो व्हिडिओ पूर्ण वेगळा घेतलेला आहे, वेगळा शूट केलेला आहे. मनीषा ताईंनी थोडंफार घेतलेले आहेत शूट, मी घेतलेलं आहे. मला उशीर झाल्यामुळं तो वेगळा एडिट करून करणार आहे. मनीषा ताईंनी मला राखी बांधले आणि त्या बोलले की तू पण पटकन बांध, कारण त्यांना जायचं होतं. त्यांच्या नणंदबाई आल्या होत्या, त्या सकाळी इकडं आलेत. कुठली तरी एक ग्रुप आला होता, त्यांचा कार्यक्रम होता, तो सगळा करून मग हे सगळं करून मानलं पाहिजे त्यांना, कारण इतक्या ह्या वयातसुद्धा त्या सगळ्या गोष्टी खूप छान पद्धतीने मॅनेज करतात. तुम्ही तो मेन व्हिडिओ पहा रक्षाबंधनचा, तो त्याच्यामध्ये बरंच मी कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि ह्या येलो टॉपवाल्या आहेत त्या कोल्हापूरवरून आले, त्याही आश्रमाशी जुळल्या गेल्या आहेत. आश्रमाला प्रचंड अशी त्यांची मदत असते, ते सेवा करण्यासाठी पंधरा दिवस येऊन थांबलेत. आणि हा सलीम आहे, तिथे कामाला आहे गाडीवरती ड्रायव्हर म्हणून, आणि नेहमी तोच घ्यायला येतो, सोडायला येतो. मी असू दे, नैना असू दे, माझ्यासोबत कोणीही असू दे. आणि इतकं छान त्याचा स्वभाव आहे, इतकं काळजी करतो जसा की भावासारखा. आणि मग मी त्या दिवशी त्याला विचारलं की राखी बांधणार आहे, बोलतो हां मी गिफ्ट घेऊन येतो. मी त्याला सांगितलं कुठलंही गिफ्ट नको आहे मला, कारण तो जो करतोय ते खूप मोठं काम आहे. आश्रमात कामाला आहे पण तो सेवा पण खूप करतो आणि आमचे येणाऱ्या जाणाऱ्यांचे खूप लक्ष देतो. तर मी खास पुण्याला गेले होते त्याच्यासाठी शर्ट घेऊन आले होते. म्हणले आजचा दिवस रक्षाबंधनचा चांगला आहे, त्याला दिला. तर तो म्हणत होता मला काहीतरी द्यावं लागेल. नंतर त्याच्या मिसेसचा फोन आला, हे चुकीचं आहे, तुम्ही त्यांच्याकडून काहीच नाही घेतलं. म्हणले इतका करतो ना तो, अजून काय हवं. त्यानंतर मंदिरात दर्शन घेतलं, मॅडम माता निघालेत आणि आम्ही फिरतोय.
डायरेक्ट मला नीलमच्या घरी न्यायचं मग सलीम.
आ सलीम, आज आमचा भाऊ ई रिक्षामध्ये फिरवतो रक्षाबंधनचा.
हा, बरोबर.
ए ए भारी मस्त वाटायला पण ह्याच्यामध्ये.
नाही, त्या दिवशी मी आलेली.
ए ऐक ना, मला आल्याबरोबर इथं भला मोठा साप गाठ पडला.
हवेशीर
अगो बाई,
हा
पाळलाय,
नमस्कार केला की नाही? हे हे
इथेच
आश्रमचाच आहे तो.
नाही नाही, हे गवत गवतामुळे गवतामुळे सगळं हिरवळ थंडावा.
आश्रमचाच आहे गवतामुळं. आश्रमात कधी निघतो का? हे कधी घेतली ही रिक्षा सलीम?
टाइम झाला सहा महिने झाले.
पण कधीच बघितलं. ओके, आश्रमासाठी घेतलाय. ए मग बरं आहे की. मग हे दोघं तिघं असतील तर असं. आज वारं खात
मग तुला तर तिकडून इथून
ती आमचा
फिरवतो भाऊ आमचा.
पटकन ट्रेन मिळाली का मग टेन्शन नाही, नाही का?
नीलम मॅडमला रिक्षा पकडायची आणि स्वामी मॅडमला अरे ट्रेन पकडायचे, स्वामी मॅडमला मध्ये उतरवायचंय.
ट्रेन रिक्षा नाही, ट्रेन.
पण ही सांगते काय का नीलम उभं नाही राहायचं
मग मी जाईल वसईला.
हा? माझी ट्रेन जाईल ना म्हणून डायरेक्ट.
म्हणून. ए मग मला कुठं सोडणार आहे सलीम?
कुठे जायचंय तुम्हाला?
आ मला चल आज आपण मुंबई फिरायला जाऊ दोघं बहीण भाऊ.
कुठे?
ए टांगा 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 टांगा, आज मजा.
सांगा, बैलगाडी म्हणले की मस्त वाटतं जरा.
हा सगळं आपल्याकडे तेच असतं.
हम्म.
ती काय येते, हा फोन नंबर देते.
हे फोन नंबर कुठे ना?
ह्या नीलम मला माझे व्हिडिओ बघते आणि मला विचारते तुम्हीच शिवलाय. म्हणजे हा असा माझा चक्क अपमान आहे, तो पण चांगला कानफडीत दिल्यासारखा. मला बोलते हा तुम्ही शिवला, हा तुम्ही शिवला, हा तुम्ही शिवलाय.
कन्फर्म करत होते ना की तुम्ही साडी शिवलाय.
काय करायचं बाई?
नऊवारी नव्हता बघितला ना ड्रेस.
नाही नाही, का का करायचं ह्या बाईला, काय करायचं ह्या बाईला?
मला नाही आवडत नऊवारी. सगळ्यांचे एकसारखे ड्रेस पण छान.
आणि दरवेळेस मी ड्रेस देते, नऊवारी देते असं सांगते, पण देत नाही.
हो.
सगळं मी शिवते, मला असं तंग करतात. आमचा भाऊ ताट सुटलाय, कारण नीलमला ट्रेन पकडायची आम्हाला नंतर.
ती कामं पण आहेत ना.
हा नाही, मॅडमच्या बहिणींना सोडायचंय, म्हणजे ननंदबाईंना.
हा, नणंद बहिणा का?
ह्या सोलापूर साईडच्या आहेत, म्हणजे लातूर ना.
हा.
काकाला सांग.
हो, मी लातूर.
हा, आणि कन्नड येतं ह्यांना. आणि एवढ्या दिवस सुद्धा आम्ही भेटलो पण आम्हाला माहितच नाही.
हा हा.
आज एवढ्या खुश आहेत त्या, का बरं खुश आहेत मग <laughs> की गावाकडचं कोणीतरी भेटले आणि आम्ही बडबड बडबड करतो कन्नड मध्ये.
हो, जाम खुश आहे बाबा, मला असं म्हणजे खूप आनंद झाला. हम्म, मग मग काय.
नीलम ती तुझा निघ माताडूದು
हा, ಕನ್ನಡ ಮಾತ್ರ ಈಕೆ ಆನಂದ ತಮಗ ಇಬ್ರು ನಗ್ತಾರೆ.
या ना.
शिव्या बिव्या
हा, ಶಿವ
<laughs> शिव्या नाही देतोय आम्ही, आम्ही बोलतोय, साधा बोलतोय आम्ही.
ಎಲ್ಲ ಹಿಂಗೆ ಅಂತಾರ. ಮಾತಾಡೋಣ. ಹಾ, ಕನ್ನಡ बोलतो इतक्या दिवसांनी म्हणजे एवढं माहित नव्हतं असं.
की नीलम तुला आमची आम्ही बोलतोय ते कळालं का?
हा,
हे पण हे ही रिक्षा घेऊन बोईसरला येऊ शकतो सलीम तुम्हाला घ्यायला आरामात. आता याला काय असेल ती बोलवणार ह्याला मी, असंही येतो.
छान आहे. तुम्ही प्रत्येक फंक्शन येणार बघतील?
नॉर्मली सगळ्या फंक्शनला असते मी, सरासरी असते, पण हा चकलीत येतो मला.
हा हा, सगळ्या ಈಗ ಮೂರ್ ನಾಲ್ಕು ಸರ್ತಿ ನೋಡ್ತೀನಿ ನಾನು.
नाही नाही, बऱ्याच असते, एक वर्ष झाला.
हा हा
आज खास भावाला राखी बांधण्यासाठी आले आणि भावाला सांगितलं होतं मी येते घरी जेवायला, तर चल बोलला नाही शाणा मला.
हा हा.
हा हा बोलतो इथंच जेवा.
ते फोन तो काही उचलणार
नाही खोटं सांगायला लागले, घरी चला म्हणत होता, खास काय करू का.
हो ना, तेच.
संध्याकाळी
मी नीलमला आम्ही घरी येतो म्हणतोय, आवाज वाऱ्यामुळे येणार नाही. नीलम सरळ सांगते यायचं नाही आमच्या घरी. आत्ता तर येणारच नीलम, तू किती नको म्हणलीस तरी. आजच येतोय तुमच्यासोबत. सलीम चल डायरेक्ट वसायला चला.
रिक्षा घेऊन.
हा पण ही बाई हेच म्हणत नाही. सलीमला तर हे म्हणते की त्याला पण नको म्हणते.
ए, तुमचा छत्तीसचा आकडा आहे, मी सुरुवातीपासून पाहते, दोघं भांडतच असतात, कारण माहिती नाही. ए कितीची आहे ग गाडी? ए
नीलमला सोडलो आणि नऊ ऑगस्ट हे आदिवासी दिन असतं, त्या दिवशी खूप छान सांस्कृतिक कार्यक्रम असतात पाचबत्तीच्या इथे, म्हणजे पालघरला, बोईसरला, सगळ्या ठिकाणी. तर इथं खूप छान सजून सगळेजण आले होते, तुम्ही पाहू शकता. भरपूर गर्दी होती. थोड्या वेळाने तो रस्ता ब्लॉक होणार म्हणजे बंद करणार होता, तेवढ्यात आम्ही निघालो दुसऱ्या ठिकाणी मला जिथं जायचं होतं तिथे.
उद्या ब्रेड बटर असं काहीतरी लागणार आहे आश्रमसाठी, तर सलीम घेतोय. तर ई रिक्षामध्ये आम्हाला सोडायला आलं आहे. आज आदिवासी दिवस आहे आणि इथं भरपूर गर्दी असते. <laughs> इथं तो मिररमध्ये <laughs> करतोय काय ग.
रक्षाबंधनचा दिवस खूप छान गेला. खूप बिझी होते मी आणि बऱ्याच ठिकाणी जायचं होतं जिथं मला जायला भेटलं नाही, मी त्यानंतर जाईन. भावा बहिणीचं अतूट असं नातं असतं. रक्षाबंधन म्हणजे राखी बांधणं म्हणजे भाऊ बहिणीचं रक्षा करणं. आश्रमामध्ये मला एक गोष्ट लक्षात आली, सगळे सगळ्यांना राखी बांधत होते. तर गेल्या वर्षीच मी पहिल्यांदा जेव्हा तो व्हिडिओ शूट केला होता रक्षाबंधनचा, त्या दिवशी ते सगळे बोलले होते की आम्ही राखी मनीषा ताईला बांधणार, कारण त्या रक्षा करतात. हे मला खूप आवडलं होतं त्यांच्या सगळ्याचं. हा व्हिडिओ मी इथे एडिट केला. त्यानंतर मेन दुसरा व्हिडिओ आश्रमाचा रक्षाबंधनचा येणार आहे, तो व्हिडिओ पूर्ण पहा. आणि तुम्हाला कोणाला मदत करायची असेल सढळ हाताने फुलना फुलाची पाकळी, तर तुम्ही तिथं जाऊ शकता, वाढदिवस साजरे करू शकता, इतर कार्यक्रमही साजरे करू शकता. मनापासून खूप खूप धन्यवाद.